अजित पवारांकडून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या खातेबदलाचे स्पष्ट संकेत. तुमच्यामुळे सरकारची बदनामी आता माफ करणार नाही, अजितदादांनी टोचले कोकाटेंचे कान. आज राज्य मंत्रिमंडळाची महत्वाची बैठक. राज्यातील पूरस्थितीवर चर्चा होणार. अतिवृष्टीचा फटका बसलेल्या भागाच्या मदतीबाबत निर्णय होणार, याकडे सर्वांचं लक्ष. मनसे नेते बाळा नांदगावकर आज मुख्यमंत्री फडणवीस यांची घेणार भेट. नाशिकमधील शिक्षकांच्या बिराड आंदोलनासंदर्भात चर्चा होणार. उद्धव ठाकरे गणपतीमध्ये राज ठाकरे यांच्या निवासस्थानी जाण्याची शक्यता. ठाकरे बंधूंची पुढची भेट शिवतीर्थावर होण्याचा अंदाज. मातोश्रीवरील भेटीनंतर आता शिवतीर्थावरील भेटीची चर्चा. रेव पार्टी प्रकरणामध्ये अटकेमध्ये असलेले प्रांजल खेवलकरांची कोठडी आज संपणार. पत्नी रोहिणी खडसेंनी घेतली पोलीस आयुक्तांची भेट. मला बदनाम करण्यासाठी जावयाला अडकवलं जातंय, खडसे यांचा आरोप. योगेश कदम यांच्या सावली बारवरून वाद सुरूच. अनिल परब आज पुराव्यांसह मुख्यमंत्र्यांना भेटणार. योगेश कदम यांना बडतर्फ करण्याची करणार मागणी. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना यंदाचा चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार. शरद पवार यांच्या हस्ते गडकरी यांना पुरस्कार दिला जाणार. मुंबई गोवा महामार्गावर LPG gas वाहून जाणारा ट्रक हातखंबा इथं पुलावरून कोसळला. अपघातानंतर गॅस टँकर लीक. मुंबई गोवा महामार्गाची वाहतूक ठप्प. स्थानिकांना सुरक्षित स्थळी नेलं. धुळ्यामध्ये मुंबई आग्रा महामार्गावर ST बसचा भीषण अपघात. ट्रकच्या जोरदार धडकेत बसचा चक्काचूर. अपघातामध्ये एक जण ठार तर 15 जण जखमी. झारखंड राज्यामध्ये देवघरमध्ये बस ट्रक अपघातामध्ये 18 कावडियांचा मृत्यू. सर्व मृत कावडिया बिहारच्या गया जिल्ह्यातील मासूम गणसे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.